नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? केंद्रीय फॅमिलीतर्फे तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहोत मंदिराला. तर चला मग आमच्यासोबत या. कॅनडामध्ये इथं मंदिर कसं आहे ते दाखवतो. आणि तुम्हाला मी पाठीमागं सांगितलं होतं की आपल्या जवळ एक दुसरं मंदिर बनत आहे कृष्णाचं, ते मंदिर पण तुम्हाला मी येत्या वेळेस दाखवतो. चला तर मग एन्जॉय करा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, मंदिर आपल्या घरापासून एक पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे आणि नवीन जे मंदिर बनत आहे ते इथून एक दोन किलोमीटर आहे, पण ते नवीन मंदिर बनायला आणखीन दोन तीन महिन्याचा टाइम आहे. चला तर मित्रांनो, मग ही राईड एन्जॉय करा. तिकडे मंदिरापर्यंत जायला आपल्याला एक दहा पंधरा मिनिट लागतील. मध्ये मध्ये तुम्हाला जे काय असं सुंदर सीन वगैरे दिसणार आहेत, तुम्हाला मी म-, मुद्दाम थोडंसं बाहेरच्या एरियामधनं आणलं की इकडे आउटसाईडला वगैरे कसं असतं काय नाही ते तुम्हाला पाहता येईल. मित्रांनो, आमच्या घरापासून एक सात किलोमीटर अंतरावरती हे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे इकडे. तर इकडनं कॅनडामध्ये किंवा अमेरिकेमध्ये फ्लाईट नेहमी जातात इकडनं. तर हे आमच्या घराच्या अगदी जवळ इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे इकडे. तर इथून जर कॅनडामध्ये वेगळ्या सिटीमध्ये कुठं जायचं असेल किंवा अमेरिकेत एखाद्या सिटीला वगैरे जायचं असेल तर हे खूप जवळ आहे आमच्यासाठी, एक पाच सहा किलोमीटर अंतरावरती एअरपोर्ट आहे. हे बघा इकडे मित्रांनो, माझ्या उजव्या साईडला ही शेती आहे, पण सध्या आता बर्फाचे दिवस आल्यामुळे सगळं काही ओपन आहे आणि सध्या शेतीचे कामं वगैरे सगळे बंद असतात. मे महिना चालू झाला की मग शेतीचे कामं चालू होतात. आणि इकडे कॅनडामध्ये शेतकरी असं जिथं आपलं शेत आहे तिथेच त्याचं घर वगैरे असतं. मित्रांनो, आपण आलोत आता मंदिरामध्ये. या साईडला इकडे असं मंदिर आहे, एक आपल्या घरापासनं एक पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे हे मंदिर. मंदिरामध्ये आल्याच्या नंतर हे असं जॅकेट काढण्यासाठी जागा आहे.
सुख के कारण रे भैया जासे भूल परी भजो रे भैया राम गोविंद वो मुकुट भूल
मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आल्याच्या नंतर अशा आतमध्ये देवी देवतांच्या खूप अतिशय अशा सुंदर अशा मूर्ती वगैरे ठेवलेल्या आहेत, जे आपलं मन अतिशय प्रसन्न करतात आणि आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्या मनाला शांतता भेटते. तर श्रीरामाच्या, नंतर लक्ष्मीच्या, हनुमानची वगैरे असे सगळ्यांच्या खूप अतिशय सुंदर ही गणपतीची मूर्ती आहे. अशा वेगवेगळ्या देवी देवतांच्या अतिशय सुंदर अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत, कृष्णाच्या, राधाच्या वगैरे. थंडीचे दिवस असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे मंदिरात आज मित्रांनो. आणि एक सुंदर असं भजन चालू आहे, चला तर ऐका मग हे भजन.
लंका जरा के सबको हरा के तुम ही तो बल किए ज्ञाने। पर्वत उठा के संजीवन ला के तुमने लखन जी बचाए। हे बजरंगी बलवान, हे बजरंगी बलवान, तुम्हें श्री राम बुलाते हैं। आलो से आजा हनुमान, तुम्हें श्री राम बुलाते हैं। पहले था रावण इस ही धरा पे, जिसको प्रभु ने संहारा। तुमने सवारे थे काज सारे, प्रभु को दिया था सहारा। जग में है वीर सुजान, जग में है वीर सुजान, सभी तेरे गुण गाते हैं। आलो से आजा हनुमान, तुम्हें श्री राम बुलाते हैं। हे धर्म फिर से अब खेल कलयुग न खेले, खेला को रावण अब तो यहाँ पे, कब तक लड़े प्रभु अकेले। घर का लगा के ध्यान, तुम्हें श्री राम।
मित्रांनो, ही सध्याची जी भारतीय पिढी आहे ही शरीराने जरी इकडे असली तरी सगळं त्यांचं मन वगैरे इंडियातच आहे. त्याच्यामुळे ही संस्कृती ही पिढी जपण्याचा प्रयत्न करत आहे. पण इथून पुढच्या पिढ्यांचं काय होईल काय सांगता येत नाही मित्रांनो. मित्रांनो, मंदिरामध्ये दर रविवारी काय असतं, इकडे जेवणाची व्यवस्था असते. तर जे भक्त लोक वगैरे आलेले आहेत त्यांना इथे साडेबारा ते दोनच्या दरम्यान इथे जेवणाची व्यवस्था केलेली असते. आणि या साईडला इकडे किचन आहे. आणि अशा प्रकारे लोक काय करतात, मोठ्या प्रमाणामध्ये डोनेशन देतात, तांदूळ, पीठ, राईस वगैरे काय असेल ते. तसं असं हे बघा, हे जे सगळे आयटम आलेले आहेत हे सगळे डोनेशन केलेत लोकांनी. तर मग या डोनेशनचंच काय होतं, इकडे दर रविवारी वगैरे जेवायला असतं.
तर मित्रांनो, आम्ही जेवण करून आता वापस निघालेलो आहोत. तर वाटेमध्ये चलता चलता तुम्हाला जे दुसरं मंदिर म्हटलं, जे नवीन मंदिराचं जे काम चालू आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो.
तर हे पहा मित्रांनो, तुम्हाला मी पाठीमागं म्हणले होतं की आमच्या जवळ एक मंदिराचं काम चालू आहे. तर हे ते मंदिर आहे आमच्या घरापासनं एक दोन किलोमीटर अंतरावरती. चांगलं मंदिर, छान मंदिर बनायले. एक आणखीन तीन चार महिन्यामध्ये चालू होईल. थोडंसं फंडिंगचा प्रॉब्लेम आल्यामुळे थोडंसं स्टॉप झालं होतं काम, गेल्या वर्षीच होणार होतं, पण आता मला वाटतं एका तीन चार महिन्यामध्ये रेडी होईल. चांगलं मंदिर आहे. इकडे असं पार्किंगला वगैरे त्यांनी जागा सोडलेली आहे. आता चांगलं जोरात काम चालू आहे याचं.
चला तर मित्रांनो, मग काळजी घ्या, मजेत राहा. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. खूप जणांचे कॉमेंट आले होते की तुम्ही मंदिराचा एक व्हिडिओ करा म्हणून, तर मी हेच मंदिर तुम्हाला दाखवलं. अतिशय छान सुंदर मंदिर आहे आतमध्ये वगैरे. चला तर मित्रांनो, मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.